Washim जिल्ह्यातल्या मंगरुळपीर येथील उर्सच्या मिरवणुकीत चक्क औरंगजेबाचे छायाचित्र बॅनर लावण्यात आल्याची चित्रफीत सार्वत्रिक होताच हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या. जिल्ह्यातील मंगरुळपीर शहरात चौदा जानेवारी रोजी रात्री हयात दादा कलंदर दर्ग्यातील उर्सनिमित्त मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीत चक्क औरंगजेबाचे छायाचित्र बॅनर लावण्यात आल्याची चित्रफीत सार्वत्रिक होताच हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या. या प्रकरणी गुन्ह्याची नोंद करण्यात आल्याची माहिती आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मंगरुळपीर येथे वार्षिक उर्सानिमित्त संदलचे आयोजन करण्यात येते. उर्ससाठी पोलिसांनी केवळ दोन डीजेची परवानगी दिली होती. तब्बल एकवीस डीजे वाजवण्यात आले. यात काही जण चक्क औरंगजेबाचे छायाचित्र घेऊन नाचतानाची चित्रफीत सार्वत्रिक झाली. या प्रकरणी रविवारी हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक होत औरंगजेबाचा प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध नोंदवला. हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्यानंतर मंगरुळपीर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे शहरात तणावाचे वातावरण आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Washim.